हाय हॅलो नमस्कार, Shwetajeet मिनी व्लॉगमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी चाललो राम मंदिरात. तर गा आज शनिवार आहे, त्यामुळे सुट्टी आहे. तर आज जाऊया शूट करायला, त्यामुळे आज आलो आहोत आम्ही राम मंदिरला. तर आज लवकर आलो कारण का शूट पण करायचं होतं, त्यामुळे म्हणजे आवरून पाच वाजले होते तेव्हा आलो, कारण का हे ह्या लोकेशनमध्ये ना खूप छान फोटो वगैरे येतात. तर रुद्रचे आणि सयूचे काढायचे होते फोटो, तर म्हणलं त्यांच्यासोबत आपल्या पण दोन चार व्हिडिओ होतील. तर रुद्राचं चाललेली मस्ती, तर त्याची पण व्हिडिओ काढून घेतली. का तर एक आठवण असतं, प्रत्येक क्षण वेळ बोलतात ना परत येत नाही, तर त्यामुळे त्यांची काहीतरी आठवण म्हणून दोघांच्या पण व्हिडिओ काढायचे होते, फोटो काढायचे होते आणि त्याच्याबरोबर माझे पण व्हिडिओ काढायचे होते. आणि रुद्र गेला होता झोक्यावर तिकडे बसायला, कारण का तो आल्यानंतर तिकडेच जातो. आणि ते सयू आमची रडत होती. आणि बाकीकडे फोटोशूटसाठी खूप जण येतात, म्हणजे लग्नाचे वगैरे काही व्हिडिओ वगैरे असतील ना, प्री वेडिंग वगैरे सर्व असे व्हिडिओ काढण्यासाठी खास येतात इकडे. आणि जे आसपासचे आहेत ती पण गार्डनला फिरायला वगैरे येतात. तर मंदिर प्लस गार्डन पण आहे आणि खूप स्वच्छता पण छान आहे. तर इथे छोटे मोठे सर्वजण एन्जॉय करतात खूप. तर मला पण बसायचं होतं, तर बोललं बसू आपण थोड्या वेळाने. तर माझे व्हिडिओ वगैरे अपलोड केल्यात मी राम मंदिरातल्या आजच्या, तर नक्की सर्वांनी बघा. आणि खूप सारं स प्रेम आहे सर्वांचं, सपोर्ट प्रेम, तर असंच कायम राहू द्या. तर हे राम मंदिरमध्ये आता ही माझी दुसरी फेरी आहे आठवड्यात. तर मी आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ की अगोदर पण मी आले होते आणि आता पण आले. आणि इथे मला एक अशी झोक्यावरची व्हिडिओ काढायची होती, तर ती मी काढली होती. त्याच्यानंतर पर्स वगैरे घेतली आणि चालले आता रिटर्न. तुम्हाला गार्डन दाखवते. तर खरंच खूप छान गार्डन आहे. आणि पाचच्या नंतर तर लोकेशन खूपच छान, म्हणजे एकदम फोटोसाठी तर एक नंबर. आणि फोटोशूट वगैरे तर चालूच होते इथे. आम्ही बघत होतो आसपास, तर सेलिब्रेशन वगैरे सर्वजण, आजी आजोबा, लहान लहान मुलं, नातू वगैरे सर्वजणच होती. गार्डन आज गजबजलेला, कारण का आम्ही त्या दिवशी आलो होतो त्यावेळेस जास्त कोण नव्हतं, उन्हाची आलो होतो त्यामुळे. तर आज खूप गर्दी होती. आणि फोटोशूट करता करता अंधार कधी पडलं कळलंच नाही. तर आता जातो आम्ही घरी, कारण का आता अंधार पण पडलेला आहे आणि जाऊन स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे. आणि खरंच खूप छान व्हिडिओ वगैरे आल्या आणि रुद्रने पण एन्जॉय केलं, सयूने पण, सर्वांनीच एन्जॉय केला आम्ही. आणि आता अंधार लगेच पडलं, कारण का येतानाच उशीर आलो, त्यामुळे पाच वाजता तरी आम्ही गार गार्डनमध्ये इकडे आलो मंदिरात. तर मंदिराकडे गेलो नाही, कारण का लहान मुलं पण होते आणि फोटोशूट करून लवकर घरी जायचं होतं त्यामुळे. तर माझे मिनी ब्लॉग तुम्हाला आवडतात की नाही नक्की सांगा. चला तर आता जाऊया बाहेर. झालंय आमचं शूट, दिसत नाही मी, अंधार आहे त्यामुळे. इकडे उजेड आहे. नथ घातली होती, नथ काढली आता.
चांगली
काय माहिती आपल्याला. बॅटरी लो, बॅटरी पण आमची लो झालेली आहे आणि आमचं फायनल आता आम्ही आता बाहेर जाणार आहे. आणि रुद्रा चला तर फिरून जाऊया, आहे की नाही? लहानपणाची एक आठवण. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. आणि आलो आम्ही बाहेर. असं राम मंदिर आहे. काय करायचं ग?